हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत HWS फॉर्च्यूनमध्ये मेंबर्सचं रजिस्ट्रेशन कसं करायचं. त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला कंपनीच्या वेबसाईटवरती जायचं आहे, hwsfortune.com. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल बघा. तर जर तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर तुम्ही इथे युजर नेम आणि पासवर्ड टाकून ID log in करू शकता. आणि जर तुम्हाला कुणाचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर खाली ग्रीन कलरमध्ये तुम्हाला रजिस्टर नाव दिसत आहे, तर त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर इथे स्पॉन्सर ID टाकायचा असतो, म्हणजे ज्याच्या खाली तुम्ही मेंबर लावताय तर त्या व्यक्तीचा युजर नेम टाकायचं आणि इथून left right पोझिशन तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथून left right येत आहे. नंतर इथे त्या व्यक्तीचं फर्स्ट नेम टाकायचं आणि लास्ट नेम टाकायचं, जे की पॅन कार्डवर असेल ते. मग इथे पॅन कार्ड नंबर टाकायचा जर तुम्हाला माहीत असेल तर, नाहीतर मग तुम्ही इथून 1 2 3 4 असं काही टाकू शकता सध्यासाठी. आणि नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच व्यक्तीचा ईमेल ID टाकायचा आहे ज्याचं तुम्ही रजिस्ट्रेशन करताय. आणि युजर नेम हे कंपनीकडून तुम्हाला ऑटोमॅटिकली पहिलेच येतं. मग त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचं आहे, जे की तुम्ही त्यांच्या नावावरून बनवू शकता. आणि त्याच्यानंतर तोच पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. आणि मग नंतर I ॲग्रीवर क्लिक करून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कंपनी एक युजर नेम आणि पासवर्ड प्रोव्हाइड करेल. मग ज्या व्यक्तीचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्यांना तो स्क्रीनशॉट तुम्ही सेंड करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला HWSमध्ये व्यक्तींचं रजिस्ट्रेशन करायचं आहे.